Pune जिल्ह्यातील सागर कदम आणि मयुरी दांगडे दोघांचं लग्न ठरलं होतं. लग्नाची तारीखही ठरली होती, प्री वेडिंग शूटही झालं होतं. मात्र नवरी असलेल्या मयुरीच्या मनात काही वेगळंच होतं. तिला नवरा पसंत नव्हता आणि त्यामुळं तिने एक भयंकर कट रचला. तिनं नवऱ्या मुलाला ठार मारण्यासाठी तब्बल दीड लाख रुपयाची सुपारी दिली होती. हे संपूर्ण प्रकरण काय आहे जाणून घेऊयात. माझ्यासोबत पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सर आहेत. सर, यवत परिसरात घडलेली ही घटना नेमकं काय घडलं होतं?
ह्यामध्ये यवतला जवळपास सत्तावीस फेब्रुवारीला एक प्रकार घडला. त्यामध्ये खामगाव फाटा ह्या ठिकाणी रात्री साडेदहाच्या सुमारास सागर कदम ह्या व्यक्तीला एका वर्ना गाडीतून चार पाच इसमांनी येऊन मारहाण केली होती. त्याच्यामध्ये त्याला जबर मारहाण होऊन त्याचा पाय पण फ्रॅक्चर झाला होता आणि सदरचा इसम हा हॉस्पिटलाइज्ड होता. त्या अनुषंगाने आम्ही त्याचा खुनाचा प्रयत्न करणे आणि तत्सम कलम लावून त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केला होता. ह्या गुन्ह्याचा तपासांती असं निदर्शनास आलं की ह्यामध्ये त्याचं ज्या मुलीसोबत लग्न ठरलं होतं ती मुलगी आणि तिचे काही साथीदार ह्या सगळ्यांनीच त्याच्यावर हल्ला हा घडवून आणला होता. त्या अनुषंगाने आम्ही पाच आरोपी हे अरेस्ट केलेले आहेत आणि ज्या मुलीने दीड लाख रुपये देऊन ही सुपारी दिली होती ती ती मुलगी, तिचा आम्ही शोध अजून घेतो आहे.
बरं, पण सर नेमकं काय झालं होतं? कारण संपूर्ण लग्न ठरलं होतं, त्यांचं प्री वेडिंग शूटही झालं होतं आणि त्या मुलीनं त्याला चित्रपट पाहण्याच्या आम्ही बहाण्यानं बोलवलं होतं आणि चित्रपट पाहून परत जात असताना तिने हा संपूर्ण कट घडवून आणला.
ह्यामध्ये आता जी जसं आपल्याला सांगितलं की पाच आरोपी ज्यांनी यांना मारहाण केलेली आहे हे पाच आरोपी अरेस्ट केलेले आहेत आणि जी मुख्य सूत्रधार आहे, जी मुलगी जिचं लग्न ठरलं होतं ती अजूनही अरेस्ट झालेली नाही. ती अरेस्ट झाल्यानंतर नेमकं म्हणजे तिची काय अशी अडचण होती आणि तिने हा कट का रचला ह्या सगळ्या गोष्टींवर जास्त प्रकाश टाकता येईल.
सर, याच्यामध्ये एक आरोपी आहे दांग दांगडे म्हणून, त्याचं सुद्धा नाव दांगडे आहे, किंवा इतर आरोपी आहे. या आरोपी मुलीचं आणि यांच्या आधीपासून काही ओळख होती का, किंवा या संपूर्ण प्रकारामागे आणखी दुसरं काही कारण आहे?
नाही, ह्यामध्ये त्या मुलीने जवळपास दीड लाख रुपये हे कॅश आणि अकाउंटला ट्रान्सफर ह्या स्वरूपातले दिलेले आहेत. ही जी नावं आहेत आरोपींची ही वेगवेगळ्या ठिकाणी राहणारे आहेत, परंतु त्यांचे एकाच गावातले किंवा ओळखीचे आहेत का ह्या संदर्भाने तपास हा सुरू आहे.
सर, खरं तर वरकरणीला हा संपूर्ण प्रकार जो आहे तो मारहाणीचा प्रकार आहे असं वाटलं होतं आणि त्या अनुषंगाने आपण गुन्हा देखील दाखल केला होता. मात्र या संपूर्ण प्रकरणामागे भावी नवरी असलेली मयुरी आहे हे कसं समोर आलं?
नाही, ह्याच्यामध्ये आमच्याकडे काही अशी माहिती येत होती काही नातेवाईकांनी यांना भेटल्यानंतर की काहीतरी हा जो दिसतो आहे, डोळ्याला जो दिसतोय त्याच्या पलीकडे पण काहीतरी आहे. ह्या अनुषंगाने जेव्हा आम्ही टेक्निकल ॲनालिसिस केलं आणि इतरही काही गोष्टींची जेव्हा आम्ही चाचपणी केली तेव्हा ह्या संबंधित मुलीचं आणि ह्या पाच आरोपींचं त्याच्यामधला जो काही सहभाग आहे तो निष्पन्न झाला.
सर, या संपूर्ण प्रकरणामध्ये फक्त नवरा नापसंत आहे हे एवढं एकच कारण होतं की आणखी काही कारण आहे?
मी जसं म्हटलं की ती जी मुख्य आरोपी आहे ती अजून अरेस्ट न झाल्यामुळे त्याच्यावर आत्ता निष्कर्ष काढता येणार नाही, परंतु तपासांती आम्ही कुठल्या कारणामुळे हा गुन्हा घडला ह्याच्यापर्यंत आम्ही पोहोचू.
पण सर, आता आपण एकूण टोटल चार पाच आरोपी ताब्यात अटक केले आहेत. त्यांच्याकडे जी आपण चौकशी केली त्याच्यातून तात्पुरतं समोर काय येतं?
त्याच्याकडनं त्यांना एवढंच समोर येत आहे की त्या मुलीला त्या मुलाशी लग्न करायचं नव्हतं म्हणून तिने त्यांना पैसे दिले होते आणि त्यांनी ते पैसे घेऊन त्याला मारहाण केली.
तर आपण पाहू शकता Pune जिल्ह्यातील यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडला आहे. खरं तर नवरी मुलीला मुलगा पसंत नव्हता, खरं त्यांचं लग्न ठरलं होतं, लग्नाची तारीखही काढली होती आणि मी जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं त्या दोघांचं फोटोशूटही झालं होतं. मात्र मयुरीच्या मनात काही वेगळंच होतं आणि तिने भावी नवरदेव असलेल्या सागर कदमला ठार मारण्यासाठी दीड लाख रुपयाची सुपारी दिली होती आणि त्यानुसार त्याच्यावर हल्ला देखील घडवून आणला होता. मात्र या संपूर्ण घटनेत सागर बचावला आणि त्यानंतर प्रकरण पोलिसात गेलं आणि हा संपूर्ण प्रकार जो आहे तो उघडकीस आला. या यातील पाच आरोपींना सध्या पोलिसांनी अटक केलंय. मात्र मुख्य सूत्रधार जी आहे मयुरी दांगडे ती अद्याप फरार आहे आणि पोलीस तिचा शोध घेत आहेत. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.